नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मंजिरी आता जयला म्हणू लागते, जय तू रायाला अटक करू शकत नाही, कारण राया गुन्हेगार नाही आहे, रायाने अण्णांचा खून केलाच नाही आहे. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, हो का, हे तुला कसं माहिती रायाने अण्णांचा खून केला नाही म्हणून ते? त्यावर मंजिरी म्हणू लागते, कारण काल रात्री राया माझ्याबरोबर होता. आता मात्र जयला धक्काच बसतो. सगळेजण आता मंजिरीकडे बघू लागतात. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, काय बोलतेस मंजिरी, काल रात्री राया तुझ्याबरोबर होता? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो. त्यावर लगेच आता जीजीला रायाला धक्काच बसतो. राया लगेच मिस फायरला म्हणू लागतो, मिस फायर उगाच काय बी काय बोलायलीस तू? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया तू गप्प बैस, मी अगदी बरोबरच बोलते आणि जे काय आहे ते खरं सांगायला पाहिजे राया. रायाकडे आता बघत मिस फायर डोळे चिमकावते. आता रायाही मात्र मिस फायरकडेच बघत असतो. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, मिस फायर म्हणजेच रायाची मैत्रिणी म्हणून तू खोटं तर बोलत नाही ना? तेव्हा मंजिरी लागते, मी कशाला खोटं बोलू, जे काही खरं आहे तेच सांगते जय मी, राया काल रात्री माझ्याबरोबर होता. तेव्हा जय लागतो, बघा बघा, अरे अण्णांचा खून कधी झालाय तुला माहिती आहे का मंजिरी? काल रात्री झाला, रात्री, एवढ्या रात्री हा राया तुझ्याबरोबर होता? तेव्हा लगेच आता गाववाले सगळे मंजिरीकडे बघू लागतात. त्यावर मंजिरी मात्र आपल्या निर्णयावरती ठाम असते. मंजिरी लगेच जयला म्हणू लागते, हो जय, सांगितलेलं समजत नाही का? काल रात्री मी आणि राया एकत्रच होतो, त्यामुळे रायाने अण्णांचा खून केलाच नाही आहे. आता मात्र जयला तर खूपच हसायला येतो. तेव्हा जय म्हणू लागतो, बघा बघा गाववाल्यांनो, एक तरुणी आणि एक तरुण दोघे अर्ध्या रात्री एकत्र होते, म्हणजे नेमकं काय चालू होतं तुम्हा दोघांमध्ये, आम्हाला पण कळू द्या की काय चालू होतं मंजिरी. त्यावर लगेच आता राया म्हणू लागते, घोरपड्या उगच तोंडाला येईल ते बोलू नगस. तेव्हा लगेच जय लागतो, ए राया तू गप्प बैस, तिचं अजून संपलं नाही, ती सांगते ना सगळं, सांग सांग मंजिरी, तुम्ही दोघे एकत्र होता तेव्हा काय चालू होतं तुम्हा दोघांमध्ये? जीजीला मात्र खूपच राग येतो. आता मात्र सगळे गाववाले मंजिरीकडे बघत असतात. त्यावर लगेच मंजिरी आता जयला उत्तर देत म्हणू लागते, जय आमच्या दोघांमध्ये काय चालू होतं काय नाही हे तुला आम्ही का सांगू, तुला फक्त एवढं कळायला पाहिजे ना की राया माझ्याबरोबर होता. त्यावर लगेच आता जय म्हणू लागतो, बघा बघा, एक मुलगा एक मुलगी तोंडाने सांगते ते दोघे रात्रभर एकत्र होते, तुम्हाला काहीच वाटत नाही आहे? तुम्ही हिच्यासाठी एवढ्या मदतीला इथपर्यंत आलात, पण ही काय गुण उधळते त्याचं तुम्हाला काहीच घेणं देणं नाही आहे का? विचारा तिला, नेमकं एवढ्या रात्री हे दोघे काय करत होते, विचारा विचारा काय चालू होतं या दोघांमध्ये. आता मात्र लगेच जीजीला खूपच राग येतो. तेव्हा जीजी आता तिकडनं रागातच निघून जाते. तेव्हा जय लागतो, बघा बघा, या मुलीच्या आईलाही लाज वाटली म्हणून ती इकडनं निघून गेली, खाली मान घालून निघून गेली. आता तुम्हाला हिला प्रश्न विचारायचे, नेमकं या रायात आणि हिच्यात असं काय चालू होतं, सांग सांग पटकन सांग. तेव्हा मंजिरी लागते, जय उगाच कुठला विषय कुठे भरकटू नको, हे बघ तुला फक्त एवढंच माहिती करायचं होतं ना, राया काल रात्री कुठे होता ते ते माहिती झालंय ना तुला? मग याचा अर्थ हाच होतो की राया गुन्हेगार नाही आहे, रायाने अण्णाचा खून केला नाही. राया गुन्हेगार नाही आहे म्हणजे तू त्याला अटक करू शकत नाही, हो की नाही? तू त्याला शिक्षा करू शकत नाही. त्यामुळे जय, जे तुझ्या मनात होतं ना ते तू पूर्ण करू शकला नाही. तेव्हा जय आता गावकऱ्यांना म्हणू लागतो, बघा बघा तुमच्या तोंडावरती ही पोरगी काय बोलते, या रायाला रात्र बेरून तिच्याजवळ ठेवून काय चालू होतं विचारा ना तिला. आता सगळे गाववाले मंजिरीकडे बघत असतात. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघा तुम्हाला मला जे काही विचारायचे ते तुम्ही नंतर विचारू शकतात, पण आत्ता सध्या आपल्याला या जयचा सोक्षमोक्ष लावणं खूप गरजेचं आहे. आता तुम्ही बघत होता ना, रायावरती खोटा गुन्हा दाखल करून हा घोरपडे त्याचा एन्काउंटर करण्याचा प्रयत्न करत होता. रायाला खोट्या गुन्ह्याखाली मारण्याचा प्लॅन होता या जयचा. बघितलं ना तुम्ही तुमच्या डोळ्यांनी? आज राया होता त्या जागेवर, उद्या आपण असू, त्यामुळे आपल्याही जीवाला धोका असू शकतो या घोरपडेपासनं. त्यामुळे मला असं वाटतंय की आज तुम्ही
या घोरपडेचा सोक्षमोक्ष लावायलाच पाहिजे. त्यावर आता गाववाल्यांनाही मंजिरीचं म्हणणं पटलेलं असतं. तेव्हा लगेच गावातले काही माणसं म्हणू लागतात, अगदी बरोबर बोलती मंजिरी, अगदी बरोबर बोलते. जयने कायदा हातात घेतलाय, वर्दीचा गैरफायदा घेतलाय, त्यामुळे या जयला अजिबात सोडायचं नाही. अशाने तो उद्या कुणाचाही एन्काउंटर करेल, कुणालाही मारण्याचा प्रयत्न करेल. नाही नाही, रायाने खून केलेलाच नाही आहे, त्यामुळे तू रायाला अटक करू शकत नाही. तेव्हा लगेच जय लागतो, ठीक आहे ठीक आहे, मी आता सगळे पुरावे शोधूनच मगच गुन्हेगाराला अटक करेन. पण मंजिरी, हे सगळं गाववाल्यांचं जाऊ दे गं, आता तू मला सांग, यांना नसेल गं तुझ्या या सगळ्या बोलण्यात इंटरेस्ट, पण मला खूप इंटरेस्ट आहे मंजिरी, सांग सांग काय चालू होतं तुम्हा दोघांमध्ये रात्री, सांग ना. तेव्हा मंजिरी लागते, जय अरे तो प्रश्न आमचा आहे, आमच्यात काय चालू होतं काय नाही हे आमचं आम्ही बघून घेऊ, तुला काय करायचं आहे? आणि तसंही मी दोघे एकत्र असून काय चालू होतं काय नाही हे जाणून घ्यायला हे काय कायद्यात बसत नाही, त्यामुळे आम्ही दोघे सज्ञान आहोत आणि काय करायचं काय नाही हे आम्हाला बरोबर जमतं, सगळं आम्हाला कळतं जय. त्यामुळे जर तुला कुठे चौकशीसाठी बोलवायचं असेल ना आम्हाला तर तू बोलू शकतो, आम्ही तिकडे सांगू काय सांगायचं ते. आता मात्र जय तर मंजिरीकडेच बघू लागतो. तेव्हा लगेच आता मंजिरी लागते, राया चल आता. राया लगेच आता मिस फायरकडे बघत असतो. मंजिरी त्या सगळ्यांसमोर रायाचा हात हातात घेते आणि रायाला ओढतच तिकडनं घेऊन जाते. जय मात्र आता मंजिरी आणि रायाकडेच बघत असतो. तर इकडे मंजिरी आता रायाला जयच्या तावडीतनं वाचवून घेऊन आलेली असते खरी, पण तिला मात्र खूप मोठं टेन्शन आलेलं असतं. आता मी सगळ्या गाववाल्यांसमोर सांगितलंय राया रात्री माझ्याबरोबर होता, पण या सगळ्याचं जीजीला खूप टेन्शन आलं असणार आहे. जीजी रागात निघून गेली, ती माझ्यावरती खूप भडकणार, आता मी काय उत्तर देऊ तिला, याचे टेन्शन मात्र आता मंजिरी घेत असते. तेव्हा लगेच आता राया मात्र मंजिरीवरती ओरडतच म्हणू लागतो, अगं मिस फायर, बोलण्याआधी माणसाने विचार करून बोलत जावं, अगं काय बोलून गेली तू गाववाल्यांसमोर, आता काय काय विचार करतील ते तुझ्याबद्दल, तुला कल्पना तरी आहे का मिस फायर? अगं असं का बोलली? आता लोक काय काय तर्क लावतील याचा ना तुला कळणारसुद्धा नाही मिस फायर. हे बघ मिस फायर, मला झाला तो त्रास कमी होता का? अजून तुला त्रास करून घेते तू. हे बघ असं का बोलली खोटं मिस फायर? तेव्हा मंजिरी लागते, राया हे सगळं मी तुला वाचवण्यासाठी केलं, पण खरं टेन्शन मला आता जीजीचं आलं आहे रे. मी जीजीसमोर कसं जाऊ आणि काय उत्तर देऊ ना तेच कळत नाही आहे.
असे म्हणतच मंजिरी आता रडत असते. तिला खरंच खूप टेन्शन आलेलं असतं. त्यावर रायाम लागतो, मिस फायर हे बघ आता रडून काही बी उपयोग नाही, आता जे झालं आहे ना ते सावरून घ्यावं लागेल, आपल्याला जीजीशी बोलावं लागेल, तिची समजूत काढावी लागेल. अगं तू सगळ्या गाववाल्यांसमोर असं बोलली ना, त्यामुळे कुठल्याही आईला राग येणारच ना, तिला कसं वाटलं असेल. त्यामुळे मिस फायर तू टेन्शन घेऊ नको, आपण दोघे समजूत ठीक करू. तू अख्ख्या गावासमोर आज माझी बाजू घेतली मिस फायर, आज तू माझा जीव वाचवलाय,
त्यामुळे मीही आता तुझी साथ कधीही सोडणार नाही आहे मिस फायर. चल आपण जीजीकडे जाऊया, आपण जीजीशी दोघेही बोलूया, जीजी नक्की आपलं ऐकून घेईल. असे म्हणून आता राया आणि मिस फायर दोघेही इकडे घरी निघालेले असतात. आता मात्र घरी इकडे जीजीने किचनमध्ये स्वतःला कोंडून घेतलेलं असतं. आता नाना निखिल जोरजोरात जीजीला आवाज देऊन दरवाजा उघडायला सांगत असतात, पण मात्र जीजी काही दरवाजा उघडायला तयारच नसते. हे सगळं बघून आता शशिकला मात्र खूपच खुश झालेली असते,
कारण या मंजिरीने नक्कीच काहीतरी कांड केलंय, म्हणूनच या म्हातारीने स्वतःला कोंडून घेतलंय. असे म्हणतच आता शशिकला मनोमनी खूपच खुश असते. तेवढ्यात आता लगेच निखिल म्हणाला तो, जीजी ऐक ना गं, दरवाजा उघड ना जीजी. त्याच वेळेस आता मंजिरी आणि राया आलेले असतात. आता जीजीने असं स्वतःला कोंडून घेतलेलं बघताच मंजिरी आणि रायाला धक्काच असतो. तेव्हा मंजिरी लागते, काय झाले नाना, जीजीने स्वतःला का कोंडून घेतलंय? तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, या या आले तुम्ही, तुम्हाला लाज लज्जा अब्रू काहीच नाही आहे, ती वेशीवरच टांगली ना. नक्की या मंजिरीने आणि या रायाने काहीतरी कांड केलंय, म्हणूनच आज तुझ्या जीजीने स्वतःला बंद करून घेतलंय. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, शशिकला तोंडाला येईल ते बोलू नकोस, हे बघ तोंड बंद ठेव तुझं. तेव्हा शशिकला म्हणू लागते, मी का माझं तोंड बंद ठेवू आणि तोंडाला येईल ते नाही, खरं खरंच बोलते, नक्कीच असं काहीतरी घडलं असणार आहे, म्हणून या जीजीने स्वतःला कोंडून घेतलंय.
मला माहिती आहे ना, नक्की तुमच्या या लाडक्या पोरीने काहीतरी कांड केलं असणार आहे. आता मंजिरी जीजीला जोरजोरात आवाज देऊ लागते आणि म्हणू लागते, जीजी प्लीज माझं ऐकून तरी घे ना गं, मी तिकडे जे काही बोलले ना ते खरंच करणं खूप गरजेचं होतं जीजी, प्लीज मला समजून घे. आता लगेच शशिकला म्हणू लागते, ठोटा आता ना जोरजोरात दरवाजा ठोठवा, दुसरं काहीच नाही उरलं तुमच्या हातात. तोपर्यंत तिकडे त्या जीजीचा जीव जायचा. आता मंजिरी लगेच शशिकलावरती ओरडतच म्हणू लागते, काकू उगाच काही बोलू नको. तेव्हा शशिकला म्हणू लागते, उगाच काही बोलू नको म्हणजे त्यांनी स्वतःला किचनमध्ये बंद करून घेतलं आहे आणि ते किचन माझं आहे, तिकडे जर त्यांनी जीवाचं काही बरं वाईट केलं तर गळफास माझ्या गळ्याला गळ्याला लागेल, तुम्हाला काय जातंय? त्यामुळे लवकरात लवकर हा दरवाजा ठोठावण्यापेक्षा ना तोडून टाका आणि त्यांना बाहेर काढा. तेव्हा राया लागतो, काकू उगाच तू घाई करू नको, जीजी असं काही करणार नाही आणि वेळ जर आली तर मी हा दरवाजाही तोडायला मागे पुढे बघणार नाही. तेव्हा शशिकला लागते, नाही बघणार ना, मग तोडून टाक दरवाजा आणि काढ त्या जीजीला बाहेर. आता लगेच मंजिरी आणि राया लागतात, जीजी ऐका ना प्लीज, जीजी दरवाजा उघडा, असं नका करू, हे बघा तुम्ही आम्हाला समजून घ्या जीजी. आता मात्र लगेच दरवाजा ठोठावत असतानाच आतमधनं जीजी दरवाजा उघडते. आता मात्र सगळेजण जीजीकडे बघत असतात. मंजिरीला काय बोलावं काय नाही काही सुचत नाही. ती जीजीकडे एकटक बघत असते, रडत असते. तेव्हा लगेच जीजी आता दरवाजातनं बाहेर येते. आता मंजिरी जीजीला म्हणू लागते, जीजी प्लीज मला समजून घे ना गं, तिकडे मला हे सगळं बोलणं खूप गरजेचं होतं. आता जीजीच्या डोळ्यातनं धारा येत असतात, जीजी रडत असते. त्याच वेळी जीजीच्या हातात झेंडूची
फुलं असतात. जीजी लगेच ते फुलं आता मंजिरीच्या डोक्यावरती टाकते आणि एकटक मंजिरीकडे बघू लागते. आता नाना, राया यांना काय बी समजत नाही नेमकं जीजीचं काय चालू आहे. तेव्हा लगेच जीजी पटकन आतमध्ये जाते आणि औक्षणाचं ताट घेऊन येते. आता शशिकलाने तर डोक्यालाच हात लावलेला असतो. ही म्हातारी अशी काय वागते, घटकीत रागवते काय, घटकीत औक्षण काय करते, आता हे औक्षण कशासाठी करते? जीजी आता ते औक्षणाचं ताट घेऊन मंजिरीचं औक्षण करते आणि तिच्या डोक्यावरती फुलं टाकत असते. तेव्हा मंजिरी लगेच जीजीचा हात पकडते आणि लागते, अगं जीजी काय करते, माझं औक्षण का करते जीजी तू? तेव्हा लगेच जीजी ते ताट बाजूला ठेवते आणि म्हणू लागते, मंजिरी अगं मी कधीच देवाला मानत नाही, देव काय असतो ना हे खरंच मला माहिती नाही, पण आज माणसाच्या रूपातला देव काय असतो ना हे मला समजलंय मंजिरी. आता मात्र मंजिरी लगेच रायाकडे बघू लागते. राया लगेच मिस फायरला खुणावतो, बघ बघ जीजीला तुझं कौतुक वाटते मिस फायर, असे तो म्हणू लागतो. त्यावर लगेच आता मंजिरी लागते, खरंच जीजी. जीजी आता पटकन मंजिरीला मिठीत घेते. तेव्हा मंजिरी आता जीजीला मिठी मारताच रडू लागते. त्यावर जीजी म्हणू लागते, खरंच मंजिरी माणसातला देव काय असतो ना आज हे मला तुझ्याकडे बघून शिकायला मिळाले मंजिरी. आता मात्र शशिकलाला खूपच राग येतोय, असं काय केलं या पोरीने ज्यामुळे जिला देव आवडत नव्हता तिला देव दिसला, काय झालं असेल? नाही नाही नाही, यांनी जरी नाही सांगितलं ना तरी ते मी शोधून काढणार, ही शशिकला सगळं शोधून काढल्याशिवाय थांबत नाही या, असे आता शशिकला मनाशीच म्हणत असते. तर इकडे राया मंजिरी दोघेही खूप खुश झालेले असतात. तर आता पोलीस स्टेशनमध्ये आता हवालदार एकमेकांशी बोलत असतात. तेव्हा लगेच हवालदार कदम म्हणू लागतो, हे बघा आता आपले साहेब ना खूप मूडवरती बरं का, ते आता या केसचा निकाल लवकरात लवकर लावणार आणि लवकरात लवकर अण्णाच्या गुन्हेगाराला पकडणार आणि शिक्षा करणार. त्यामुळे आपल्यालाही आता सावध व्हावं लागेल आणि जोमाने काम करावं लागेल. जर आपण तसं केलं नाही ना तर साहेब आपल्यालाही शिक्षा देतील सांगून ठेवतो. तेवढ्यात आता जय आलेला असतो. जय आता सगळ्या हवालदारांना आपल्या जवळ बोलावतो आणि म्हणू लागतो, हे बघा तुम्हाला आता लगेच कामाला लागायचं आहे आणि काम कसं जोरदार पद्धतीने झालं पाहिजे. तेवढ्यात आता लगेच राया त्या मावशींकडे ज्या मुलीला ठेवलेलं असतं ना, त्या मुलीला घेऊन पोलीस स्टेशनला आलेला असतो. आता राया मात्र जयचं हे सगळं बोलणं ऐकत असतो. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, हे बघा, तुम्हाला अख्ख्या गावात आता शोध घ्यायचा आहे, एकही एव्हिडन्स राहता कामा नये. आपल्याला चक्का ना चक्का छान मारायचा आहे. तुम्हाला माहिती आहे, काल ब्रिजजवळ रात्री निम्म्या रात्री अण्णांचा मर्डर झाला आहे. म्हणजे कोणत्या तरी टेम्पोने अण्णाला धडक मारली. त्यामुळे रात्री त्या रस्त्यावरनं किती टेम्पो गेले, काय गेले, कुठली गाडी गेली, ही सगळी माहिती शोधून काढायची. आणि आपल्या गावात जेवढ्या कोणत्या ट्रक, टेम्पो, फोर व्हीलर, चार चाकी जेवढ्या गाड्या असतील ना, तेवढ्या गाड्यांची चांगली तलाशी घ्यायची, एकदम चांगली बारीक. नक्कीच कुठेतरी गाडीला काहीतरी क्रॅश वगैरे पडले असणार आहे. चार चाकी ज्या कोणत्या गाड्या असतील ना, टेम्पो वगैरे, त्या सगळ्या बारीक शोधून काढायच्या आणि त्यांची चौकशी झालीच पाहिजे. आपल्याला लवकरात लवकर अण्णाचा गुन्हेगार सापडवायचा आहे. त्यामुळे एकही एव्हिडन्स शिल्लक न ठेवता तुम्ही कामाला लागायचं आहे. लगेच मला गुन्हेगार सापडला पाहिजे, समजलं? यात काही चूक होता कामा नये, नाहीतर एक एकाला मी सोडणार नाही, असे म्हणून जयने आता सगळ्या हवालदारांना कामाला लावलेलं असतं. आता मात्र जयचं हे बोलणं ऐकून लगेच रायाच्या मनात शंका येते, नक्कीच आता हा घोरपडे खऱ्या गुन्हेगाराला शोधणार, पण नेमका खरा गुन्हेगार कोण असेल? आणि टेम्पोला धडक झाली म्हणजे म्हणजे काय म्हणायचं आहे जयला? कुणाचा टेम्पो असेल? याचा विचार आता राया करू लागतो. तर त्यानंतर आता इकडे मंजिरी आणि राया दोघेही दुकानात असतात. आता मंजिरीने ऑर्डरसाठी जो टेम्पो नेलेला असतो ना, तो टेम्पो आता माल घेऊन मंजिरीच्या दुकानासमोर आलेला असतो. आता मंजिरी तो माल चेक करून आता दुकानासमोरच उतरवत असते. रायाचं मात्र लक्षच नसतं. नेमकं अण्णांचा गुन्हेगार कोण असेल, कोणी अण्णांना मारलं असेल, याच्या विचारात राया गोंधळून गेलेला असतो. त्याला सारखं जयचं बोलणं आठवत असतं. आता त्याने हवालदारांना कसं फोर्सला कामाला लावलेलं असतं हे सगळं त्याला आठवत असतानाच आता मंजिरी रायाला आवाज देऊ लागते. रायाचं लक्ष मात्र काही नसतं. तो आता मंजिरीला उत्तरच देत नाही. तेव्हा मंजिरी रायाजवळ येते आणि लागते, राया, अरे किती वेळचा आवाज देते, कुठे लक्ष आहे तुझं, कसला विचार करतोय? तेव्हा राया लागतो, काही नाही ग मिस फायर. त्यावर मंजिरी लागते, राया खोटं बोलू नको, मी केव्हाचा आवाज देते, तुझं लक्षच नाही आहे, काय चालू आहे तुझं? त्यावर लगेच राया लागतो, आता बघ ना मिस फायर, अगं अण्णा असे गेले ना, मला खूप टेन्शन आलं आहे. तेव्हा मंजिरी लागते, राया जे झालं ते झालं, आता तू नको टेन्शन घेऊ, ते सगळं विसरून जा ना. तेव्हा राया लागतो, मिस फायर मी अगं कसं विसरू शकतो, अण्णा गेलेत, अगं अण्णाचा गुन्हेगार कोण आहे, त्यांना कोणी मारलं हे जाणून घ्यावं लागेल की नाही मिस फायर. त्यामुळे ना पोलीस त्यांचं काम करतायत मिस फायर, पण मला माझं काम करावंच लागेल. नेमकं अण्णांशी असं कोण वागलं आहे, कोणी अण्णांना मारलं याचा शोध मला घ्यावाच लागेल मिस फायर.
तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अरे हो हो, मी कुठे नाही म्हणते, तू शोध घे, गुन्हेगाराला शोधून काढ, पण एवढं टेन्शन नको घेऊ रे राया. अरे खरंच तुझ्या चेहऱ्यावरती किती टेन्शन दिसतंय, त्यामुळे प्लीज थोडंसं नॉर्मल राहा ना. तेव्हा राया लागतो, ठीक आहे मिस फायर. आता मंजिरी लगेच तिकडनं त्या टेम्पोजवळ येते आणि आता ते सगळे बॉक्स बघत असते. त्याच वेळेस रायाला जयचं बोलणं आठवतं की एका टेम्पोला अण्णांची धडक झाली, ते पण अर्ध्या रात्री. तेव्हा लगेच आता रायाला मिस फायरचंही बोलणं आठवतं, काल मंजिरी रात्री टेम्पो घेऊन ऑर्डर देण्यासाठी गेली होती. आता मंजिरी आल्यानंतर रायाने जीजीला म्हणालेली असते, मी एवढ्या लांबनं ऑर्डर देऊन आले, स्वतः टेम्पो चालवला, त्याचं कौतुक नाहीच आहे तुम्हाला. आता मंजिरीचे हे सगळं बोलणं आठवताच लगेच रायाच्या डोक्यात ट्यूब पेटते. म्हणजे मिस फायर हा टेम्पो घेऊन त्या ब्रिजच्या रस्त्याला गेली होती, नक्कीच या टेम्पोला काही पुरावा तर नसणार आहे ना, कदाचित मिस फायरच्या टेम्पोने तर अण्णाची धडक झाली नसणार आहे ना, असे विचार आता रायाच्या डोक्यात येऊ लागतात. तेव्हा लगेच राया लागतो, नाही नाही, असं जर असेल तर नाही, शोधलं तर काही बी सापडतं, मी बघतो चेक करून, असे म्हणून राया त्या टेम्पोजवळ येतो. आता कोणी आपल्याकडे बघत तर नाही आहे ना, असे आजूबाजूला बघून आता राया हळूच त्या टेम्पोला बारीक चेक करून बघू लागतो. रायाला मात्र खूपच टेन्शन आले असतं. जयने म्हटल्याप्रमाणे जर मिस फायरचा टेम्पो धडकला असेल तर? नाही नाही नाही, असं नाही होणार, पण आपण एकदा चेक करून घेऊया, असे म्हणून आता बारीक राया टेम्पोला खाली वाकून चेक करून बघत असतो. त्याच वेळेस आता टेम्पोच्या एका किनारीला आता अण्णांच्या शर्टचं कापड चिकटलेलं असतं. आता मात्र तो कापडाचा तुकडा बघताच रायाला तर धक्काच बसतो. राया डोक्यालाच हात लावतो. राया पटकन त्या कापडाचा तुकडा तिकडनं काढून घेतो आणि म्हणू लागतो, अरे बापरे, हा तर अण्णांच्या शर्टचा तुकडा आहे आणि हा या टेम्पोला आहे, म्हणजे म्हणजे मिस फायरच्या टेम्पोलाच अण्णांची धडक झाली होती की काय. रायाला खूप टेन्शन आले असतं, काय करावं काही सुचत नाही. तेव्हा लगेच आता राया लागतो, नाही नाही नाही, असं जर असेल तर पांडुरंगा हे सगळं काय होऊन बसलंय, अरे विठुराया असं नको व्हायला होतं, काय झालं हे, आणि हे जर त्या घोरपडेला समजलं तर, नाही नाही नाही, तो मिस फायरला सोडणार नाही आणि हे मला होऊ द्यायचं नाही आहे. घोरपडेला हे कधीही समजता कामा नये, नाहीतर तो मिस फायरला अटक करेल आणि सोडणारच नाही. नाही नाही नाही, मला मिस फायरला वाचवावं लागेल, असे म्हणून राया पटकन तो शर्टचा तुकडा आपल्या खिशात ठेवतो. त्यावेळेस लगेच आता मंजिरी रायाला आवाज देऊ लागते. रायाचं लक्ष नसतं. तेव्हा लगेच आता मंजिरी येते आणि लागते, राया अरे तू इकडे काय करतोय, अरे चल ना, आपल्याला माल आतमध्ये घ्यायचा आहे की नाही, चल बरं पटकन. तेव्हा राया लागतो, हो हो आलोच मिस फायर. आता राया पुन्हा तो शर्टचा तुकडा आपल्या हातात घेतो आणि बघतो आणि पुन्हा खिशात घालतो. त्याच वेळेस मंजिरी लागते, राया अरे चल ना, काय करतोय. त्यावर राया लागतो, मिस फायर अगं टेम्पोला क्रॅच पडला होता जसा, म्हणून बघत होतो कुठे काय झालंय की काय. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अरे हो मी तर तुला सांगायचेच विसरले रे. काल रात्री जेव्हा त्या ब्रिजच्या समोर पुढे रस्त्यावरती मी लागले ना, त्यावर तुझा फोन आला होता. मी तिकडे फोनवरती बोलण्यासाठी थांबले आणि अचानक टेम्पो चालकल्यानंतर कशाची तरी धडक झाल्यासारखं झालं रे. मी गाडीतनं खाली उतरूनही बघितलं, पण मला तिकडे कोणीच दिसलं नाही आणि रात्रीची वेळ होती. म्हटलं एखादं जनावर धडकलं असेल, म्हणून मी लगेच गाडीत बसले आणि तिकडनं निघाले. मला खूप भीती वाटली, म्हणून कदाचित थोडंसं क्रॅश लागलं असेल रे गाडीला. तेव्हा लगेच आता राया लागतो, काय? याचा अर्थ म्हणजे त्या रस्त्याला अण्णांचीच धडक झाली मिसफायरच्या टेम्पोला. नाही नाही नाही, हे सगळं कुणाला बी कळता कामा नये असे रायाने आता ठरवलेले असते. तर इकडे घोरपडेने आपली पोलीस फोर्स अख्खी कामाला लावलेली असते. आता प्रत्येक टेम्पोची, ट्रकची बारीक चौकशी चालू असते. सगळे लोक आता एकदम बारीक ब्रशनी टेम्पो साफ करून कुठे क्रॅश लागले का काय, कुठे काही पुरावा सापडतो की काय हे बघत असतात. तेव्हा लगेच आता जय तिकडे येतो. जय आता लगेच इन्व्हेस्टिगेशन करणारे जे लोक असतात ना त्यांना विचारू लागतो, काही सापडलं आहे का पुरावा वगैरे? त्यावर ते लोक म्हणू लागतात, नाही साहेब, आम्ही बऱ्याच गाड्या चेक केल्या पण अजून काही सापडलं नाही. त्यावर जय म्हणू लागतो, हे बघा, आपण प्रत्येक गाड्यांना एवढं बारीक जर रिफरन्स करत बसलो ना तर आपला वेळ खूप जाईल. त्यामुळे आपण गावातल्या अशा काही गाड्या निवडूया ज्यांना क्रॅश लागला असेल किंवा आता अण्णांची धडक झाल्यानंतर गाडीला थोडंसं का होईना रक्त लागलंच असेल. त्यामुळे रक्ताचे डाग, क्रॅश लागणं, थोडासा असा टेम्पो चमटणं वगैरे असं जर असेल तर ते टेम्पो बाजूला काढा आणि त्यांची बारीक चौकशी व्हायला पाहिजे. गावात असे कुठले टेम्पो आहेत ते आपण शोधून काढूया. तेवढ्यात लगेच आता हवालदारांना आवाज देतच आता जय म्हणू लागतो, हे बघा, तुम्हाला सांगितलेलं लक्षात येते ना, आपल्या गावात एवढे पण टेम्पो नाही आहेत, थोडेसे ते सगळे टेम्पो बाजूला घ्या आणि लगेच त्यांची चौकशी सुरू करा. त्यावर हवालदार म्हणू लागतो, हो साहेब, त्यातले 4-5 टेम्पो आमचे चेक करून झालेत पण त्यांना काही पुरावा सापडला नाही, अजून बरेचसे टेम्पो राहिलेत. तेव्हा जय म्हणू लागतो, हो ना, मग आता ब्रिजच्या रस्त्याने रात्री कुठले कुठले टेम्पो गेले होते ही सगळी माहिती मला हवी आहे. ही लिस्ट लवकरात लवकर मला हवी, काही करून मला अण्णांचा गुन्हेगार लवकरात लवकर सापडायचा आहे. तेव्हा लगेच आता हवालदार म्हणू लागतो, ठीक आहे साहेब, मी लवकरात लवकर तुम्हाला लिस्ट देतो. असे म्हणून सगळे आता जोमाने कामाला लागले असतात. आता जयचं हे सगळं बोलणं रायाने गुपचूप झाडामागे लपून ऐकलेलं असतं. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, हा घोरपडे तर मागे हटायला तयारच नाही, याने तर आपली सगळी फोर्स अशी जोमाने कामाला लावली, अशाने तर हा लवकरच मिसफायरच्या टेम्पोला पकडू शकतो. मी त्या मिसफायरच्या टेम्पोला लागलेलं कापड काढून घेतलं खरं, पण या घोरपडेच्या म्हणण्यानुसार नक्कीच टेम्पोला क्रॅश किंवा अण्णांच्या रक्ताचा डाग वगैरे असणार आहे. आणि नाही नाही, हे जर आता या घोरपडेला सापडलं ना तर हा घोरपडे मिसफायरला सोडणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर मला
मिस फायरच्या त्या टेम्पोला क्लीन वॉश करावं लागेल. काही करून मला मिस फायरला या सगळ्यात अडकू द्यायचं नाही आहे, असे म्हणून घाईतच राया तिकडनं निघालेला असतो. तर त्यानंतर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, मंजिरीला वाचवण्यासाठी आता रायाने नवीन डाव सुरू केलेला असतो. आता मात्र राया वाजत गाजत वाजंत्री घेऊनच मिस फायरच्या घरी आलेला असतो. आता सगळेजण अंगणात धावतच येतात. तेव्हा जीजी म्हणू लागते, राया अरे हे सगळं काय आहे, एवढं वाजत गाजत का आलाय तू, काय नेमकं काय चालू आहे तुझं? तेव्हा राया लागतो, जीजी मी इकडे प्रपोज करायला आलोय. आता मात्र सगळ्यांना धक्काच असतो. शशिकला तर आनंदाने उकळ्या फुटू लागतात. चक्क हा राया आज त्याच्या मनातलं प्रेम सांगायला आलाय, अरे बापरे. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, खरंच मी आज प्रपोज करायला आलोय मिस फायर. तेव्हा मंजिरी लागते, राया अरे तू डोक्यावर पडलाय का, अरे काय बोलतोय तू, कसल्या प्रेमाबद्दल बोलतोय तू? तेव्हा राया लागतो, खरंच मिस फायर माझं तुझ्यावरती प्रेम आहे आणि मी आज तुला प्रपोज करायला आलोय. आता मात्र मंजिरीलाही धक्का बसतो, रायाचं हे सगळं काय चालू आहे नेमकं? आता मात्र मालिकेत आता कसा नवीन ट्विस्ट येणार नाही हे आपल्याला लवकरच बघायला मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.